आज मी तुम्हाला मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि मुघल सम्राट आदिलशहाचा सरदार अफजल खान यांच्यातील युद्धबद्दल सांगणार आहे, ज्यामध्ये छत्रपती शिवाजीने अफजल खानचे पोट फाडून हत्या केली. अफजल शिवाजीला फसवून मारणार होता. अफजल खान हा विजापूरच्या आदिलशाही राजवटीचा सर्वात आक्रमक योद्धा होता. तो आपल्या विजयासाठी कोणत्याही थराला जाऊ शकत होता आणि काहीही करण्यास सदैव तयार होता. विजापूर आणि मराठ्यांमधील युद्धात आदिलशहाच्या आईने अफजल खानला मराठ्यांना पकडण्यासाठी पाठवलं. युद्धापूर्वी अफजल खानला कपटाने छत्रपती शिवाजी महाराजांना मारायचं होतं. त्याने प्रतापगड जवळ भेटण्यासाठी शिवाजी महाराजांना संदेश पाठवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी खानचा संदेश स्वीकारला आणि त्यांच्या भेटीचे ठिकाण निश्चित झाले. वाघाच्या नखांपासून बनलेल्या शस्त्राने पोट फाडण्यात आले. प्रतापगड जवळील एका तंबूत छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट झाली. अफजल खानने छत्रपती शिवाजी महाराजांना मिठी मारताच त्याने हातात बांधलेल्या चाकूने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीत वार करण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराज सावध राहिले आणि त्यांनी वाघ नक्की काढली आणि अफजल खानचं पोट फाडलं. हे पाहून अफजल खानच्या वकिलांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि याचा फायदा घेत अफजल खान तंबूतून पळून जाण्यात यशस्वी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होतं की खान त्यांचा विश्वासघात करणार आहे, म्हणून त्यांनी आधीच हातावर वाघ नखी घातली होती. अफजल खानने महाराष्ट्रातील हजारो हिंदू देवतांची मंदिरे उद्ध्वस्त केली. त्यांनी मंदिरांमध्ये लपलेली संपत्ती लुटण्यासाठी मंदिरे उद्ध्वस्त केली. त्या काळात मंदिराच्या तळघरात संपत्ती साठवली जात असे. अफजल खानच्या सैन्याने केवळ मंदिरच नव्हे तर अनेक मशिदींनाही लक्ष्य केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात अनेक मुस्लिम सरदार होते. त्याचप्रमाणे आदिलशहामध्ये मिर्झा राजा जयसिंग सारखे हिंदू सरदार होते. जेव्हा अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी महाराष्ट्रात आला, तेव्हा त्यांच्या सैन्यात 1 लाख सैनिक होतं. छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होतं की तो युद्धात अफजल खानच्या सैन्यासमोर टिकू शकणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी हुशारीने सैन्याशी लढण्याचा निर्णय घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला निरोप पाठवला की मी तुमच्या सैन्यासोबत लढू शकत नाही, माझ्याकडे इतके मोठे सैन्य नाही. जेव्हा खानने त्याला दोनदा भेटण्यासाठी बोलावले, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सबबी सांगितल्या आणि तो पुढे ढकलला. यामुळे खानला वाटले की छत्रपती शिवाजी महाराज त्याला घाबरले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी धावत जाऊन तंबूतून पळून गेलेल्या अफजल खानला पकडले आणि रणांगणात त्याला ठार मारले. त्याला मारल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे शिर त्याच्या आई जिजाबाईंकडे नेले. आईने छत्रपती शिवाजींना सांगितले की आमचे अफजल खानाशी वैर होते, परंतु त्याच्या मृत्यूने वैर संपला आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मुस्लिम परंपरेनुसार अफजल खानच्या मृतदेहाचे पूर्ण सन्मानाने अंत्यसंस्कार केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानची कबरही बांधली, जी आजही प्रतापगडमध्ये आहे. 17व्या शतकात जेव्हा संपूर्ण भारत मुघल सल्तनतच्या वाढत्या धोक्याशी झुंजत होता, तेव्हा मराठा शासक छत्रपती शिवाजीने त्याला एक कठीण आव्हान दिले. त्यांनी केवळ मुघल सम्राट औरंगजेबला आव्हान दिले नाही, तर पश्चिम आणि दक्षिण भारतातील मुस्लिम राजवटीचा अंत देखील केलेला आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली? मित्रांनो, नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.